लाडकी बहीण योजना आचारसंहिता संपली लाडक्या बहिणीनं ही काम आजच करा नाहीतर मिळणार नाहीत पैसे योजनेबाबत मोठी अपडेट नमस्कार मित्रांनो आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे चला तर मग बघू नवीन काय विशेष महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचे उत्पन्न दोन लाखाच्या आत आहे अशा कुटुंबातील लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात ज्या महिलांचं वय अठरा ते पासष्ट वर्षा दरम्यान आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली ही राज्य सरकारची एक महत्वाकांक्षी योजना आहे या योजनेअंतर्गत आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत डिसेंबरचा हप्ता देखील लवकरच जमा होण्याची शक्यता आहे दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना हा प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनला होता या योजनेचा महायुतीला मोठा फायदा झाल्याने निवडणूक निकालानंतर दिसून आले याच योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीकेची झोड उठवली होती तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांकडून देखील विरोधकांना थोड प्रत्युत्तर दिलं जात होत त्यातच जर महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर लाडक्या बहिणींना दीड हजार नव्हे तर एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीकडून करण्यात आली होती तर त्याच धर्तीवर आम्ही महिलांना तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती मात्र राज्यात पुन्हा एकदा महायुती सरकार आला आहे दरम्यान आता आचारसंहिता संपली आहे लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट आहे ती म्हणजे लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत पंधरा ऑक्टोबर पर्यंत देण्यात आली होती त्यानंतर सोळा ऑक्टोंबरला विधानसभा निवडणूक कार्यक्रमाची घोषणा झाली आणि आचारसंहिता लागली या योजनेतील ज्या महिलांच्या अर्जाची छाननी बाकी होती ती तेव्हा आचारसंहितेच्या कचाट्यात सापडली मात्र आता आचारसंहिता संपल्यानंतर उर्वरित अर्जांची छाननी चा। प्रक्रिया लवकर सुरू करण्यात येणार आहे त्यानंतर लाभार्थी महिलांची अंतिम यादी बनवण्यात येणार आहे ज्यांच्या अर्जांमध्ये त्रुटी आढळून आल्या आहेत त्या त्रुटी दूर करून अर्जदाराने पुन्हा अर्ज भरावे असे सांगण्यात आले आहे जर अर्जामध्ये काही त्रुटी असतील आणि अर्ज पुन्हा भरला नाही तर त्यामुळे खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता कमी आहे धन्यवाद